कारलं खायचं कंटाळा येतोय का? कारलं कडू लागतंय, त्यामुळे बऱ्याच लोकांची ही न आवडीची भाजी आहे. पण कारलं हे शरीरासाठी अतिशय फायदेशीर अशी भाजी आहे. आज आपण कारल्यापासून तयार होणारा एक पदार्थ पाहणार आहोत. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. खायला एकदम भन्नाट लागते, एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी ही तयार होते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण कारले घेतलेले आहेत. कारले आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कारल्यांचे लांबट लांबट असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कारल्याला मध्ये कट मारून घ्यायचं आहे आपल्याला. या फोडींमध्ये आपल्याला कट मारून फुलांच्या पाकळ्यांसारखा आपल्याला याचा आकार तयार करून घ्यायचा आहे. यामुळे कारले आतपर्यंत आपले शिजले जातात आणि आतमध्ये जे मोठे मोठे बिया असतील तर आपल्याला त्या काढून घेता येतात. शक्यतो एकदम कवळे असे कारले आपल्याला या रेसिपीसाठी वापरायचे आहेत. यामध्ये अजिबात बिया नसतात. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे कारले कट करून घेऊया. कारल्यामध्ये कडवटपणा नाहीसा व्हावा यासाठी आपण यामध्ये लिंबू घालून घेणार आहोत. एक लिंबू आपण कट करून घ्यायचा आहे आणि या कारल्यांवरती पिळून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. कारल्यावरती आपल्याला लिंबू आणि मीठ एकदम छान चोळून घ्यायचं आहे. यामुळे आपले कारले कडू होत नाहीत, कारल्यांचा कडूपणा नाहीसा होतो. 10 मिनिटांसाठी कारले लिंबू आणि मिठामध्ये मुरू द्यायचं आहे. यामुळे त्याचा कडवटपणा दूर होईल. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला कारले हे धुवून घ्यायचे आहेत. एक ग्लास पाणी यामध्ये ओतून घेऊया आणि कारले एकदम स्वच्छ धुवून घेऊया. यामध्ये आपण लिंबू आणि मीठ घालून घेतलं होतं, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. धुवून घेतलेले कारले आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि निथळून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तांदळाच्या पिठामुळे आपला पदार्थ एकदम क्रिस्पी तयार होतो. यामध्ये 2 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. बेसनमुळे एकदम खमंगपणा येतो. पाव चमचा मीठ घालून घेऊया. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तयार मिश्रण साईडला करून घेऊया आणि कट करून घेतलेले कारले आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. वरती 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊया. थोडंसं मीठ घालून घ्यायचंय आणि कारल्यांना एकसारखं सगळ्या बाजूनी आतपर्यंत आपल्याला हे पेस्ट लावून घ्यायची आहे. यामुळे आपल्या कारल्यांची टेस्ट खूप छान लागते. सगळ्या कारल्यांना आपण एकसारखं लावून घेऊया. कारल्यावरती आपल्याला या मिश्रणाची कोटिंग करून घ्यायची आहे.
आतपर्यंत पीठ आपलं ह्या कारल्यांमध्ये गेलं पाहिजे. यामुळे आपले कारले एकदम क्रिस्पी क्रिस्पी तयार होतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण कारले सगळे कोट करून घ्यायचे. उरलेले सगळे कारले आपण अशाच पद्धतीने कोट करून घेऊया. यामुळे आपले कारले एकदम क्रिस्पी असे तयार होतात. यामुळे आपल्याला एकसारखं सगळ्या बाजूनी कोटिंग करून घ्यायची आहे. आणि आपलं हे जे थोडंसं पीठ साईडला उरलेलं आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. कोटिंग केलेले कारले आपण 5 मिनिटासाठी साईडला करून घेऊया. आणि आपण बाउलमध्ये जे पीठ काढून घेतलं होतं त्यामध्ये पाणी घालून त्याची एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. कारले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तयार बॅटरमध्ये आपल्याला कारले डीप करून घ्यायचे आणि गरम तेलामध्ये सोडून घ्यायचे. कढईमध्ये मावतील तेवढे आपल्याला कारले एका बॅचमध्ये तळून घ्यायचे. या ठिकाणी आपण 3 कारले एका वेळेला तळून घेतोय. कारले तळताना लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे कारले तळायचे. यामुळे आपले कारले आतपर्यंत एकसारखे तळले जातील. झाऱ्याच्या मदतीने थोडं थोडं करून तेल आपल्याला या कारल्यांवरती सोडून घ्यायचंय. यामुळे कारल्यांचा वरचा भाग देखील एकदम छान तळला जातो. आलटीपलटी करत आपल्याला हे कारले तळून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे कारले तळायचे आहेत. कारले तळण्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनिटं लागतात. तुम्ही पाहू शकताय आपल्या कारल्यांचा कलर थोडा थोडा चेंज होतोय. आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे त्यामुळे आपले हे जे कारले आहेत त्याची वरची कोटिंग एकदम क्रिस्पी तयार होते. आपले कारले एकदम छान तळले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे आणि एकदम छान शिजले गेलेले आहेत हे. लगेचच आपण हे काढून घेऊया. यामधलं तेल सगळं निथळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे कारले काढून घ्यायचे आहेत. सेम प्रोसेसने आपण पुढची बॅच देखील तळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे आपल्या या कारल्यांना, एकदम छान शिजले गेलेले आहेत. आपले कारले तयार झालेले आहेत. लगेच आपण हे देखील बॅच काढून घेऊया. कारले पाहून नाकतोंड मुरडणारी लोक आनंदाने कारले खातील. बनवायला अतिशय सोपी असलेली ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. कमीत कमी मसाले वापरून मोजक्या साहित्यांमध्ये ही रेसिपी तयार होते. अजिबात तेलकट झालेले नाही आहेत आपले हे कारले. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल एकदम कुरकुरीत असे आपले हे कारले तयार झालेले आहेत. चवीला अतिशय भन्नाट असे हे कारले लागतात, एकदम झटपट तयार होतात. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आपण कारल्यांमध्ये लिंबू आणि मीठ घालून मॅरिनेट केलं होतं, त्यामुळे आपले कारले अजिबात कडू लागत नाही. यामुळे जेवताना तोंडी लावण्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.